नमस्कार मित्रांनो, मी संतोष शिंदे Budget Pravasiच्या एका नवीन माहितीपूर्ण प्रवासात तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आता आलेलो आहोत मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे व इथून आजचा आपला प्रवास हा मुंबई ते सोलापूर असणार आहे. तर चला, या प्रवासाची तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल, तर व्हिडिओला शेवटपर्यंत अवश्य बघा. मित्रांनो, आता आपण मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे आहोत व इथून आजचा आपला प्रवास मुंबई ते सोलापूर हा प्रवास मुंबई होस्पेट एक्सप्रेसने होणार आहे. होस्पेट हे कर्नाटकातील एक शहर आहे.
Terminus Hospet Express नऊ वाजून वीस मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक अकरा वरून रवाना होईल.
मित्रांनो, तुम्हाला याबद्दलची अधिक माहिती असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा.
One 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 three nine down Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Hospet Express नऊ बजकर बीस मिनट पर प्लेटफॉर्म क्रमांक ग्यारह से रवाना होगी.
आपण डी one या कोचमध्ये बसलेलो आहोत. इथे D one, D two, D three हे सगळे जनरलच कोच आहे. त्या गाडीला मागून एकूण चार general coach आहेत.
One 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 three nine down Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Hospet Express will leave from platform number eleven at nine twenty.
मित्रांनो, आज आपण सोलापूर येथील श्री सिद्धेश्वराच्या दर्शनाला निघालेले आहोत.
One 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 three nine down Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Hospet Express अगले कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक ग्यारह से रवाना होगी.
आपण Budget Pravasiमध्ये असल्या कारणाने आपला प्रवास हा एका दिवसात परतीसह असणार आहे.
यात्रियों से विनती है कि वे अपने जगह पर बैठ जाएं. चलती गाड़ी पकड़ना अत्यंत खतरनाक है.
मित्रांनो, आता आपली गाडी सुटलेली आहे. या गाडीची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज येथून सुटण्याची वेळ ही नऊ वाजून वीस मिनिटांची आहे व सोलापूर येथे पोहोचण्याची वेळ ही सकाळी पाच वाजून पाच मिनिटांची आहे. तर पाहूया आपल्याला ही गाडी किती वाजेपर्यंत सोडते. मुंबई होस्पेट या एक्सप्रेस व्यतिरिक्त मित्रांनो, रात्रीच्या अजून दोन सोलापूरकडे जाणाऱ्या सुपरफास्ट एक्सप्रेस आहेत, ज्यामध्ये एक मुंबई सोलापूर सिद्धेश्वर एक्सप्रेस आहे व दुसरी मुंबई चेन्नई एग्मोर एक्सप्रेस. मित्रांनो, तुम्हाला ही जी गाडी दिसते ही मित्रांनो मुंबई सोलापूर सिद्धेश्वर एक्सप्रेस आहे. मी थोडं झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही गाडी मित्रांनो फलाट क्रमांक सतरावरून रात्री दहा वाजून चाळीस मिनिटांनी सुटते व सोलापूर येथे पहाटे सहा वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. व तसेच मुंबई चेन्नई एग्मोर एक्सप्रेस ही रात्री दहा वाजून पन्नास मिनिटांनी मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस क्रमांक आठ किंवा नऊ या दोन्हीपैकी एका आपला फलाटावरून सुटते मित्रांनो व ती सकाळी सोलापूरला सात वाजून पाच मिनिटांनी पोहोचते.
मित्रांनो, मागील काही दिवसांपासून एक गोष्ट शेअर करायची होती, त्या शेअर करतो. आपण प्रवास करत असलेली होस्पेट एक्सप्रेस ही मुंबईकडे येताना कोल्हापूर मुंबई कोयना एक्सप्रेस म्हणून आलेली व ती आता परतीसाठी होस्पेट एक्सप्रेस म्हणून चाललेली आहे. अशाच काही एक्सप्रेस आहेत, म्हणजे जसं आता मी तुम्हाला सिद्धेश्वर एक्सप्रेस दाखवली, ती सिद्धेश्वर एक्सप्रेस देखील मुंबईकडे येताना बँगलोर मुंबई उद्यान एक्सप्रेस म्हणून येते व परतीसाठी ती मुंबई सिद्धेश्वर मुंबई सोलापूर सिद्धेश्वर एक्सप्रेस म्हणून निघते. आपण मध्यंतरी मनमाड मुंबई पंचवटी एक्सप्रेसने प्रवास केलेला, ती देखील एक्सप्रेस दे मित्रांनो मुंबईला आल्यावर ती मुंबई हिंगोली एक्सप्रेस म्हणून निघते. तर तुम्हाला काय वाटतं, हे करण्यामागे याचं काय मुख्य कारण आहे, हे मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. परंतु मित्रांनो, माझं असं मत आहे की मुंबई ही एक गजबजपुरी आहे. म्हणजे जसं आपण गर्दीच्या वेळेस आपल्याला रेल्वेत पाय ठेवण्यास देखील जागा नसते, त्याचप्रमाणे मुंबईत ह्या दररोजच्या चाळीस ते पन्नास किमान एक्सप्रेस अप डाऊन करत असतात. तर त्यामुळे त्यांना प्रत्येक वेळेला मुंबईत आल्यानंतर त्यांना सायडिंग करणं व परत त्या परतीच्या वेळी त्यांना परत प्लॅटफॉर्मवर लावून त्यांना आपापल्या ठिकाणी पाठवणं हे खूप म्हणजे एक वेळ पण जास्त लागू शकते व खर्चिक पण असल्याकारणाने मित्रांनो त्यातील काही एक्सप्रेस त्या मुंबईकडे एका ठिकाणाहून येतात व परतीला त्या दुसऱ्या ठिकाणाकडे जातात असं मला वाटतं. जसं आता मी तुम्हाला उदाहरण दिलं, मनमाड मुंबई पंचवटी एक्सप्रेस जी हिंगोली एक्सप्रेस बनून जाते, तसंच पुण्याहून जी सिंह सिंहगड एक्सप्रेस येते ती देखील मुंबईहून परतीच्या वेळी ती धुळे एक्सप्रेस बनून निघते. तर अशाच काही गाड्या अजून तुम्हाला माहिती असल्यास तुम्ही मला अवश्य कळवा. आपण मध्यंतरी आपण रत्नागिरीसाठी देखील मुंबई कोकण कन्या एक्सप्रेसने प्रवास केलेला, त्यावेळी देखील मी तुम्हाला ही माहिती दिली होती की येताना मांडवी एक्सप्रेस बनून येते व परतीच्या वेळी ती कोकण कन्या एक्सप्रेस बनून जाते. तर तुम्हाला अशा काही गाड्यांची माहिती असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. मित्रांनो, आता आपली गाडी कल्याण स्थानकातून सुटलेली आहे. तुम्ही समोर व्हिडिओ जी गाडी पाहताय ती मित्रांनो दादर साईनगर शिर्डी एक्सप्रेस आहे, जी नाशिक मनमाड मार्गे शिर्डीकडे जाते. त्या गाडीचा देखील आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर अवश्य पहा. आता रात्रीचे साडे अकरा वाजलेले व मित्रांनो आपली गाडी कर्जत स्थानकात आलेली आहे. इथे मित्रांनो गाडी एक पाच ते दहा मिनिटं सुमारे थांबते, कारण इथून आपल्या गाडीला पाठीमागून अतिरिक्त इंजिन जोडण्यात येतात, जे की आपल्याला लोणावळापर्यंत सोबत करतील.
मित्रांनो, मगाशी कल्याण स्थानकात देखील व आता देखील आपण प्रवास करत असलेल्या गाडीची अनाउन्समेंट ही सुपरफास्ट एक्सप्रेस म्हणून करण्यात आलेली. परंतु जेव्हा आपण मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून ही गाडी पकडली तेव्हा तिथे अनाउन्समेंट ही फक्त एक्सप्रेसची होत होती. त्या कारणाने मी या गाडीची जनरल डब्याचं जे तिकीट काढलं ते मी एक्सप्रेसचं काढलं. एक्सप्रेस व सुपरफास्ट एक्सप्रेसच्या तिकीट दरामध्ये एक साधारण पंधरा वीस मि रुपयाचा तफावत असतो. तर मी एक्सप्रेसचं तिकीट काढलं जे की आपलं एकशे पन्नास रुपये आहे. तर तुम्हाला ह्या गाडीबद्दलची जर अधिकची माहिती असेल ही एक्सप्रेस की सुपरफास्ट एक्सप्रेस, तर मला या कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आता आपली गाडी पुणे स्थानकात पोहोचलेली आहे. इथे मित्रांनो आपली गाडी पोहोचायची वेळ ही एक वाजून पाच मिनिटांची होती, परंतु आता साधारण दीड वाजत आलेले आहे. आपली गाडी सुमारे अर्धा तास उशीर आहे. पाहूया पुढे सोलापूरपर्यंत अजून किती उशीर होतो वा वेळेत जाते ते. मित्रांनो, आता सकाळचे सुमारे पाच वाजलेले आहेत. आपली गाडी सोलापूर स्थानकात आलेली आहे. पुणे जंक्शन येथे आपली गाडी सुमारे अर्धा तास लेट होती, परंतु पुणे ते सोलापूर या दरम्यान आपल्या गाडीने बऱ्यापैकी रिकवर करत आपली गाडी अगदी वेळेत सोलापूर स्थानकात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओत पाहत असलेली two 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 six Solapur Mumbai Vande Bharat express आहे, जी सोलापूर येथून सकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी सुटते व मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी पोहोचते.
मित्रांनो, मुंबई ते सोलापूर हा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आता इथून आपण श्री सिद्धेश्वराच्या दर्शनाला जाणार आहोत. ह्या व्हिडिओला मी इथेच थांबवतो व भाग दोनमध्ये आपण श्री सिद्धेश्वर मंदिरात जाऊन दर्शन करणार आहोत व तिकडची मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.